श्री शिवाय नमस्तुभ्यम, harr har Mahadev. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचे सर्वांचे आपल्या adhyatmik ShivPuran या चॅनलवरती. देवादिदेव महादेव म्हणजेच नाथांचे नाथ भोलेनाथ यांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत. चला तर मग आपल्या आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूयात. शिवपुराण कथेत आवर्जून म्हटले आहे की भगवान शंकर प्रत्येक भक्ताच्या पाठीशी सदैव असतो. आपल्याला वाटते की आपण एवढे उपाय करतो, उपासना करतो, पण भगवान शंकर आपल्याला कधीच साथ देत नाही. अशा वेळी अशा गोष्टी आपल्या आयुष्यात घडत असतात की ते खूप मोठे संकट असतं, पण आपण केलेल्या नामस्मरणाने आणि उपायाने आपल्याला कमी संकट येत असतं. हे आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत आणि त्याचबरोबर काही भगवान शिवशंकराचे प्रभावशाली उपायही पाहणार आहोत. तर एक महिला पोळ्या बनवता बनवता ओम नमः शिवाय या नामाचा मंत्राचा सतत ज रोज जप करत होती. बिचारीला पूजेसाठी तिच्या कामातून वेळच मिळत नव्हता. मग काम करता करताच भगवान शंकराने शंकराचे नामस्मरण नाव घेत असे. तिच्या स्वयंपाकघरात काम चालू होते, तेवढ्यात अचानक एक आवाज आला आणि सोबत एक वेदनादायक किंकाळीही ऐकायला आली. तिने धा धावत जाऊन अंगणात डोकावले तर तिचा सात वर्षाचा मुलगा चिंटू रक्ताने माखलेल्या बेशुद्ध अवस्थेत पडला होता. दुपारची वेळ होती. घरात तिच्याशिवाय कोणीच नव्हतं. ती धावत चिंटूजवळ पोहोचली आणि तिला समजाव समजत नव्हतं की काय करावे. वीस दिवसापूर्वीच अपेंडिक्सचं ऑपरेशन झालेले आहे हेही तिला माहीत नव्हतं. पण तिला इतकं कुठून बळ आलं की तिने चिंटूला उचललं आणि चौकातल्या दवाखान्याच्या दिशेने धाव घेतली. वाटेत ती मन भरून भगवान भोलेनाथाला कोसत राहिली. त्याला वेडवाकडं बोलत राहिली. भोलेनाथ, आम्ही काय केलं होतं तुला की तू माझ्या लेकरासोबत असं केलं? शंकर, काय चुकलं होतं माझं? असं कोसत होती. दवाखान्यात जाताच डॉक्टर भेटले आणि लगेच चिंटूचे उपचार झाले. जखम जास्त खोल नव्हती. चिंटू लगेच नीट झाला आणि शुद्धीवर पण आला की त्याला घेऊन घरी आली. रात्री घरातील सर्वजण टी व्ही पाहत होते, पण तिचे मन मात्र खूप अस्वस्थ होते. अजूनही भगवान शंकराला ती दोषच देत होती आणि अपशब्द वापरून त्याला कोसत होती. अचानक तिचा आत्मा हादरला. तिचे मन अस्वस्थ झाले. ती विचार करू लागली की कालच अंगणातून पाईपचा तुकडा बाजूला केला होता आणि तो तुकडा ठीक त्याच जागेवर होता जिथे आज चिंटू पडला होता. तर काल मेकॅनिक आला नसता तर? तिचा हात पोटाकडे गेला. ऑपरेशनचे टाके अजूनही ओले होते. तिला आश्चर्य वाटले की तिने वीस ते पंचवीस किलोच्या चिंटूला कसं उचललं आणि त्याला घेऊन चौकातल्या दवाखान्यापर्यंत कशी धाव घेतली.
तर तिचा कपड्याची बादली गच्चीवर नेता येत नव्हती. मग तिच्या लक्षात आलं की डॉक्टर दुपारी साडेबारा वाजता दवाखाना बंद करून जातात आणि आज दोन वाजेपर्यंत दवाखाना कसा चालू होता आणि दवाखान्यात जाताच चिंटूवर लगेच उपचार पण झाले. जणू काही डॉक्टरांना कोणीतरी थांबवूनच ठेवले होते. आता तिला सर्व खेळ समजला होता. तिचं डोकं देवासमोर श्रद्धेने नतमस्तक झालं. तिने मनापासून देवाकडे लगेचच बोललेल्या अपशब्दाविषयी माफी मागितली. तेव्हा तिचे लक्ष टीव्हीकडे गेले. टीव्हीवर shivpuran Katha चालू होते. महाराज म्हणत होते की मी तुझ्यावर येणाऱ्या संकटांना थांबवू शकत नाही, पण तुम्हाला इतकी शक्ती देऊ शकतो की तुम्ही त्या संकटावर सहजपणे मात करू शकाल. तुमचा रस्ता सोपा बनवू शकतो. फक्त धर्माच्या मार्गावर, सत्याच्या मार्गावर चालत राहा आणि आपले कर्म करत राहा. तिने भगवान शंकराकडे पाहिले तर देव देवघरातील शिवलिंगावरील महादेव तिच्याकडे पाहून हसत आहेत असे तिला वाटत होते. या कथेचा बोध आपण देवावर श्रद्धा आणि विश्वास ठेवायचा आहे आणि वाचन पठण होत नसेल तर अखंड नामस्मरण तरी आपल्याला मुखातून असावे. आपण कुठेही अंधश्रद्धा पसरवून हे उपाय करायचे नाहीत किंवा अंधश्रद्धा श्रद्धा अविश्वास मनात ठेवून देवाची पूजाही करायची नाही. एक वेळ असाही येतो की सुखापाठीमागे दुःख आणि दुःखापाठीमागे सुख हे प्रत्येकाच्या जीवनामध्ये येतच असतं. पण थोडा वेळ द्या, तो भोळा भंडारी नक्की तुमच्या प्रत्येक संकटावर मात करेल, मार्ग दाखवेल. भगवान शंकराचे प्रभावशाली उपाय पाहूयात. सोमवारच्या दिवशी भगवान शंकराची नाही तर संपूर्ण कुटुंबाची मनोभावे पूजा करावी. यामुळे भगवान शंकर तर प्रसन्न होतातच, पण तुमची मनोकामना सुद्धा लवकर पूर्ण करतात. नंबर दोन, पौराणिक कथेनुसार भगवान शंकराने जेव्हा अर्धनारी नटेश्वर रूप घेतले तेव्हा शरीराच्या डाव्या बाजूतून स्त्रीतत्व म्हणजे माता पार्वती पार्वती प्रकट झाली होती. यामुळे हिंदू धर्मातील पत्नीला वामांगी असे म्हटले जाते. वामांगीचा अर्थ आहे की शरीराच्या डाव्या बाजूची अधिकारी. पुरुषाच्या डाव्या बाजूचा स्त्रीचा हिस्सा असल्याने कोणतेही शुभ कार्य, शुभ काम करताना पत्नीने पतीच्या डाव्या बाजूला बसावे आणि शिवपुराणात मान्यता आहे की पत्नीने पतीच्या डाव्या बाजूलाच झोपले पाहिजे. हे फार शुभ फळ मानले जाते. असे केल्याने पतीसाठी सौभाग्यमय मानले जाते व तिचे रक्षण होते. याचे कारण हेही आहे की ज्यावेळेस यमराज जेव्हा सत्यवानाचे प्राणहरण करण्यासाठी आले होते तेव्हा सुद्धा डाव्या बाजूने आले होते. सावित्रीने आपल्या पतीचे संरक्षण करत त्याचा जीव वाचवला होता. वास्तुशास्त्रानुसार पत्नीने पलंगाच्या डाव्या बाजूला आणि पतीने पलंगाच्या उजव्या बाजूला झोपावे. नंबर तीन, लक्ष्मी ही विष्णू म्हणजे तिच्या पतीसोबत जर राहिली तर ती दीर्घकाळ टिकणारी असते. लक्ष्मी ही चंचल आहे. धनलक्ष्मीसाठी श्रीसूक्त, लक्ष्मीसूक्त, म्हणून श्रीयंत्राची पूजा रोज करावी. निदान मंगळवार, शुक्रवार, पौर्णिमा या तिथीला तर आवर्जून करावे. नंबर चार, रात्री कधीही जेवणामध्ये दही खाऊ नये, कारण लक्ष्मीची अवकृपा प्राप्त होते. हा साधा सोपा उपाय आहे, पण खूप प्रभावशाली आहे. नंबर पाच, व्यवसाय वृद्धीकरता शुक्रवारी तीन ना नाणी नारळ सोबत लाल कपड्यामध्ये बांधून घरामध्ये किंवा व्यवसायाच्या ठिकाणी बांधून ठेवावे. त्यावर हळदीने स्वस्तिक काढावे, म्हणजे जे पिवळे चंदन असते त्यानेही काढले तरीसुद्धा चालते. यामुळे निश्चितच लक्ष्मी स्थिर राहते, व्यवसायात विक्रीत वाढ होते. नंबर सहा, शिवपुराण कथेत श्री विष्णू सहस्रनामाचे रोज पठण केल्याने आपली सर्व ग्रहपीडा, शत्रुपीडा, वास्तुदोष, पितृदोष, स्वभावदोष नाहीसे होतात, विघ्न संकटे दूर पळतात. तर बुधवारी चार वेळा विष्णू सहस्रनाम म्हटले तर आपल्या सर्व पितरांना सद्गती मिळते. म्हणजे ज म्हणणे जमत नसेल तर निदान ऐकावे तरी. नियमित रोज बारा वेळा विष्णू सहस्रनाम सहा महिने म्हटले, ऐकले तर आपले सर्व प्रारब्ध नष्ट होतात, मोक्ष प्राप्त होते, म्हणजे भक्ती मुक्ती प्राप्त होते. मैत्रिणींनो, हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव, ओम नमः शिवाय टाईप करून आपल्या चॅनलला आत्ता लगेच सबस्क्राईब करा आणि लाईकही करायचे आहे. हर हर महादेव. धन्यवाद.